श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण वास्तुदोष बघणार आहोत की घरात वास्तुदोष कसा कमी करता येईल. घरात सतत भांडणं, भांड्यांना तडे जात असतील, घरात पैसा टिकत नसेल, वारंवार आजारपण असतील तर वेळीच व्हावं सावध. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशुद्धीसाठी व वास्तुदोष निवारण करण्यासाठी अन्य उपायाबरोबर हे सुद्धा तेवढेच उपयुक्त आहे. एक. घरात दरमहा एक अशी एका वर्षात सात गुरुचरित्र पारायण करावीत. दोन. घरात रोज क्रमशः तीन अध्याय श्री स्वामीचरित्र सारामृत व अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तीन. घरात रामायण, महाभारतातील युद्धप्रसंग यांचे फोटो, उजव्या सोंडेचा गणपतीचा फोटो तसेच अष्टविनायक फोटो, जनावरांचा पेंढा भरलेल्या वस्तू, कबूतर, सांबरशिंग, घरात येणाऱ्या लग्नपत्रिका ज्यावर उजव्या सोंडेचा गणपतीची चित्रे असतील अशा पत्रिका ठेवू नयेत. चार. नवीन जागेत वास्तूशांती पूजन केल्याशिवाय राहण्यास जाऊ नये. मुहूर्त नसल्यास कलश पूजन करून राहावे व नंतर मुहूर्त बघून वास्तूशांती पूजन करावे. पाच. घर झाडताना नेहमीच ते दक्षिणेकडून उत्तरेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे झाडावे. वरील सर्व वर्णन राहण्याच्या तसेच कामाच्या जागेस व दुकानांना पण लागू आहे. कारखाने, फॅक्टरीची, व्यवसायाची जागा यांची रचना सेवा दिंडोरी प्रणीत केंद्रातून वास्तुतज्ज्ञ, आर्किटेक्ट, इंजिनियर, सेवेकरी यांचा सल्ला मार्गदर्शन घेऊनच करावी. यश मिळेल. मुख्य केंद्र दिंडोरी येथे अवश्य नकाशा घेऊनच जावे. सहा. घरात जर मानसिक शांती, सुख, समाधान, आर्थिक स्थैर्य हवे असेल तर प्रत्येकाने वास्तुशास्त्राचा उपयोग करून घेतला पाहिजे. त्यासाठी दिंडोरी प्रणीत केंद्रात मार्गदर्शन मिळेल. अर्थात वास्तुशास्त्राप्रमाणे गृहरचना असेल तरीसुद्धा घरात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा असणे अत्यंत आवश्यक आहे. सात. दर अमावस्येस नऊशे श्लोकी नवनाथ पारायण करावे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. संतुलित विचार. वास्तुशास्त्र हे श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहे. त्याला वैज्ञानिक हमी नसते. घरातील स्वच्छता, हवा, प्रकाश, सकारात्मक संवाद, नियमित पूजा प्रार्थना यांचा प्रत्यक्ष परिणाम मानसिक शांतीवर होतो. श्रद्धा, शिस्त, सकारात्मक विचार यांमुळे घरातील खरे वास्तुशुद्धी होते. वास्तुदोष निवारण, आध्यात्मिक दृष्टिकोन. एक. गुरुचरित्र पारायण वर्षातून सात वेळा. श्री गुरुचरित्र पारायण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि गुरुकृपा वाढते असे मानले जाते. दोन. श्री स्वामीचरित्र सारामृत व मंत्रजप. श्री स्वामीचरित्र सारामृत वाचन आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा जपाने मानसिक स्थैर्य आणि भक्तिभाव दृढ होतो.
तीन. घरातील प्रतिमा वस्तूंबाबत सूचना. युद्धदृश्ये, उजव्या सोंडेचा गणपती, काही विशिष्ट वस्तू न ठेवणे हे सर्व वास्तुशास्त्रातील प्रतिकात्मक संकेत मानले जातात. उद्देश: घरात सौम्य, शांत आणि मंगल प्रतीक ठेवणे. चार. वास्तूशांती पूजन. नवीन घरात प्रवेशापूर्वी विधी केल्याने मानसिक समाधान व शुभारंभाची भावना निर्माण होते. पाच. झाडण्याची दिशा. दक्षिणकडून उत्तरेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे झाडणे ही पारंपरिक पद्धत आहे, स्वच्छता आणि शिस्तीवर भर देणारी. सहा. दिंडोरी प्रणित केंद्र मार्गदर्शन. काही भक्त दिंडोरी येथील केंद्रातून मार्गदर्शन घेतात. मात्र वास्तुरचना करताना प्रमाणित आर्किटेक्ट, इंजिनियरचा सल्ला घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सात. अमावस्येस नऊशे श्लोकी नवनाथ पारायण करावे.